वीस सामन्यानंतर पॉइंट टेबलची स्थिती काय आहे? कोणत्या टीमा बाहेर झाल्या आहेत? कोणत्या टीमा बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत? टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमला काय रणनीती आखावी लागेल? आणखीन टीमांना किती सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध Mumbai indians यांच्यामध्ये हाय व्होल्टेज सामना झाला. यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी मुंबई इंडियन्सचा थोड्या धावांनी पराभव केला आणि त्यांनी पॉईंट टेबलमध्ये मोठी झेप घेतलेली आहे. Mumbai indians पॉईंट टेबलच्या तळाला पोहोचत आहे. पण पाहूया पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. मित्रांनो, पहिल्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दिल्ली कॅपिटल्सने तिन्ही सामने जिंकले आहेत. त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर त्यांचे अजून अकरा सामने शिल्लक आहेत. अकरा अकरा सामन्यापैकी पाच सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर त्यांचे अजून दहा सामने शिल्लक आहेत. त्यांना दहा सामन्यापैकी पाच सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचेही चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजयी आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. त्यांचेही दहा सामने शिल्लक आहेत. तर दहा सामन्यापैकी अजून त्यांना पाच सामने जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजयी आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. अजून त्यांचे अकरा सामने शिल्लक आहेत. अकरा सामन्यापैकी सहा सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. पाचव्या क्रमांकावरती आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून दहा शिल्लक आहेत. दहा सामन्यापैकी सहा सामने त्यांना जिंकावे लागतील. नंतर सहाव्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. लखनौ सुपर जायंटलाही दहा सामन्यापैकी सहा सामने त्यांचे जिंकावे लागतील. तर राजस्थान रॉयल्सची स्थिती लखनौ सुपर जायंट्ससारखीच आहे. त्यांचेही चार सामने झाले आहेत. दोन सामन्यामध्ये दोन विजय आणि दोन पराभव आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. दहा सामन्यापैकी त्यांनाही सहा सामने जिंकावे लागतील. तर आठव्या क्रमांकावरती आहे Mumbai indians. मुंबई इंडियन्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी एकामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर मुंबई इंडियन्सचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी सात सामने त्यांना जिंकावे लागतील.
टॉप चारमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला नऊपैकी सात सामने जिंकावे लागतील. नंतर नवव्या क्रमांकावर आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर त्यांचे अजून दहा सामने शिल्लक आहेत. दहा सामन्यापैकी सात सामने त्यांना जिंकावे लागतील. नंतर सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबाद दहाव्या क्रमांकावरती आहे. त्यांचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये एकामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांची सामने शिल्लक आहेत नऊ. नऊ सा सामन्यापैकी त्यांनाही सात सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर मित्रांनो, असे आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलमध्ये कमबॅक करेल का आणि टॉप चारमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.